एकदम.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते. अं, माझे नाव सीमा नितीन पळसदेवकर. मी पुण्यावरनं आहे. अं, मला आधी म्हणजे म- एक सहा महिने झाले मला खूप प्रॉब्लेम होता काही ना काही असं अं, जॉबमध्ये पण, कामात पण आणि घरात पण खूपच प्रॉब्लेम असायचे.
हं.
मग माझ्या आत्याने मला हे सांगितलं, खेडकर, इंदुबाई खेडकर.
हां. हां, हां, हां.
त्यांनी तिने सांगितलं हे तू कर. मग तुमचे रेकॉर्डिंग मी सगळं ऐकत बसले. मग त्याच्यापासून मग मला वाटायला लागलं करावं. मग ते मी चालू केलं सकाळचं मेडिटेशन, म्हणजे ते रेकॉर्डिंग सारखं ऐकून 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 मग मी नंतर आपलं एक्शन सेक्शनला लगेच जॉईन झाले. पण ते केल्यापासून मग माझ्या कामात पण छान वाटायला लागले आणि घरात पण आता शांती झाली जरा, व्यवस्थित होते. आणि तब्येतीत पण आधी माझी तब्येत सारखी बिघडायची काही ना काही असून, आता ठीक आहे, आता व्यवस्थित एकदम. आणि कामात पण झाले आणि घरातल्यांचे पण जरा थोडेसे विचार बदलले जरा. मुलीचा पण जॉब चांगला चालू आहे.
छान. सीमाताई, आता जेथे आपण म्हटलं आहे की घरामध्ये पण सत्य ती सत्यता अशी आहे की बदल कुठे झालेला आहे?
माझ्यात.
येस.
मेन म्हणजे माझ्यात, म्हणजे मी तेच की सगळ्यांना आता सामोरं जायला मी आता तयार झालीये.
<laughs>
<laughs> असं झालं मेन.
येस. आपली पॉझिटिव्हिटी वाढली आहे, आपला ऑरा छान झाला आहे आणि म्हणून आजूबाजूचं वातावरण छान होत आहे.
छान झाले तेच.
हं.
म्हणजे आधी मी माझी खूप चिडचिड व्हायची, आता ती कमी होऊन गेली.
बरोबर. मग ते छान राहतात. आणि आपल्याला काय वाटते?
मग ते सगळंच झालं,
<laughs>
आप- बाकीचेच खराब आहेत. <laughs> आता तसं नाही होत.
आणि येस. आणि आपल्याला असं वाटतं की बाहेरचं जग बदललं.
आता मी
बदललं बाहेरचं जग नाहीये, आपलं आतलं जग बदललेलं आहे.
बरोबर आहे. माझं कसं होतं, दिवसभर मी बाहेर राहते ना, मग संध्याकाळी आले की माझी चिडचिड व्हायची काही ना काही करू. मग आता ते एकदम शांत झालं मेडिटेशन मुळे, मग एकदम आपलं शांती असते.
हं.
<laughs>
नक्कीच. कारण आपली एनर्जी लेव्हल वाढली. आपण घर आणि ऑफिस सहजतेने सांभाळू शकतो आता.
हा बरोबर.
आहे ना? असंच अ, हं.
तेवढी एनर्जी वाढली खूप.
तरी तुमचे बरेचसे सेशन मिस झाले, हरकत नाही. रिपीट सेशनला बसा सीमाताई आणि अधिक एनर्जी वाढवा. ओके. पुढे येण्या अगोदर आपली एनर्जी लेव्हल अधिक जास्त वाढलेली आपल्याला हवी आहे. नियमित मेडिटेशन करा, बस.
चालेल चालेल नक्की.
ओके. हं.
हो हो नक्की.
आनंदी आनंद सर्वीकडे. खूप धन्यवाद.
हम्म.
खूप खूप धन्यवाद. Thank you. तुम्ही सर्वजण आपल्याला काही बदल करायचा असेल किंवा आणखी काही वाढवायचं असेल किंवा आणखी तुमच्या काही अपेक्षा असतील तर ते सुद्धा शेअर करू शकत असता बरं काय.
धन्यवाद धन्यवाद तुमचे पण.
कारण काय आहे ना, तुमच्या सगळ्यांच्या अ, सूचनांमुळे म्हणूया किंवा तुम्ही एक एक गोष्ट सांगितल्यामुळे आपण अ, इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तुम्ही सांगितलं मॅम अशा प्रकारे एखादं सेशन हवंय आणि तशा प्रकारे झालं. आहे ना. माझी अपेक्षा ही आहे की या या गोष्टीवर ऊर्जा असावी, तर नक्कीच ते ते मिळालं. कारण अ, तुमच्या कल्पनांसह आपलं ब्रह्मांडीय ऊर्जेसहचा जो अभ्यासक्रम आहे तो तयार झालेला आहे. म्हणून तो खूप छान आहे.
माझ्या माझ्या शॉपवर पण खूप फरक पडला पण तुमच्या ह्याने.
अजून हं. छान.
मी आपलं बिझनेस हेलिंग केलं मी तिथे, तर म्हणजे मला तसा फरक वाटतोय आता जरा.
हां. नक्कीच. दर आठवड्यामधून एक वेळ बिझनेस हील करा.
मा-
<laughs> अच्छा, मग आता जाऊ द्या सीमाताई, या बॅचच्या कोणालाच विचारलं नाही खरं तर मी विसरून गेले.
<laughs>
मी तुम्हाला सांगितलं होतं सेशनला येताना, पहिल्या दिवशी तुमचा सेल्फी काढून घ्या. पण शेवटी चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये स्वतःच्या अ, ग्लो वाढेल किंवा नाही तर वाढणारच. तर तुम्हाला काय बोलायचं याबद्दल?
वाढलाय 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 खूप, खरंच वाढलाय.
<laughs>
<laughs> खूप.
खूप छान.
सगळेच म्हणतात तुझ्यातच बदल झालाय असा, म्हणजे माझं मला पण वाटतं की मला फ्रेश वाटतं, वाटतं आपलं.
छान. नक्कीच. Thank you म्हणा इंदुताईंना.
Thank you.
खरोखर त्या सुद्धा खूप प्युअर सोल आणि ऊर्जा आपल्यापर्यंत पोहोचवली. त्यांना खूप काळजी वाटत होती सीमाची, सीमाची, पण सीमा काही रेकीला आमच्याकडे जोडायची नाही. <laughs> तुम्हीच त्या, बरोबर ना?
<laughs> हो, बरोबर बरोबर.
<laughs>
<laughs> मीच मीच.
तुम्हीच त्या. पण हरकत नाही.
हं.
काही अ, कसं असते ना, जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये जो बदल घडून यायचा तो वेळ येतो, तेव्हा ब्रह्मांड आपल्याला निवडत असतो. हं.
बरोबर आहे.
तर ओके, जेव्हा झालं आयुष्यामध्ये तेव्हापासून त्या त्या वेळेचा छान उपयोग घ्यायचा बस. आहे की नाही? आनंदी आनंद सर्वीकडे.
अगदी बरोबर.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद रेकीचे खूप धन्यवाद.
Thank you.